नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गुरुवारच्या दिवशी ही कामं अजिबात करू नका, नाहीतर तुमच्या सुखाला नजर लागलीच म्हणून समजा. गुरुवार भगवान विष्णू बृहस्पती देवाची पूजा करण्यासोबतच केळीच्या रोपाची पूजा करण्याचा नियम आहे. शास्त्रानुसार गुरुवारी काही कामे करणे व्यर्थ आहे. हे कामं केल्याने अनेक समस्या निर्माण होतात. गुरुवार हा भगवान विष्णू आणि गुरु बृहस्पती यांना स्व समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने देवी लक्ष्मीची कृपा होते. दुसरीकडे गुरु बृहस्पतीची पूजा केल्याने कुंडलीत गुरुग्रहाची स्थिती चांगली राहण्यासोबतच जीवनात आनंदही येतो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरुची स्थिती कमजोर असेल तर त्याला धन, ज्ञान, संतती अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत कुंडलीत गुरुची स्थिती सुधारण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय केले जातात. पण अनेकदा गुरुवारी त्यांच्याकडून अशा काही चुका होतात ज्यामुळे अनेक समस्या निर्माण होतात. जाणून घ्या गुरुवारी कोणते कामे करणे फायदेशीर ठरेल. गुरुवारी करू नका हे कामं. असे मानले जाते की महिलांनी गुरुवारी केस धुवू नयेत, यामुळे कुंडलीतील गुरुची स्थिती कमकुवत होते. यासोबतच वैवाहिक जीवनावर, संततीच्या सुखावर वाईट परिणाम होतो. गुरुवारी डोक्याचे, दाढीचे केस कापू नयेत, कारण यामुळे मुलाच्या सुखात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. गुरुवारी हात पायांची नखे कापू नयेत, याचा आरोग्यावर वाईट परिणाम होऊन गुरुग्रहाची स्थिती कमजोर होते. गुरुवारच्या दिवशी दक्षिण, पूर्व, नैऋत्य कोणाकडे जाऊन पूजा करणे टाळावे, विशेषतः दक्षिणेकडे, कारण या दिशेला दिशाहीनता आहे. गुरुवारी केळीचे सेवन करू नये, त्यापेक्षा केळीच्या रोपाची विधिवत पूजा करण्याचा फायदा आहे. गुरुवारी कपडे धुणे आणि मॉपिंग करणे टाळावे, कारण याचा कुंडलीतील बृहस्पतीच्या स्थानावर वाईट परिणाम होतो आणि माता लक्ष्मीही नाखुश होत राहते. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.